नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. जाहीर प्रचाराला आता अवघे काही तास उरले आहेत. आज संध्याकाळी 10 वाजेपर्यंत उमेदवार, त्यांचे समर्थक आणि प्रचारक अगदी जोर लावून प्रचारात कामाला लागले आहेत. तर आज हिंदू हृदय सम्राट, शिवसेनेचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन. त्यांच्या स्मृतीस आपले अण्णा चॅनल तर्फे विनम्र अभिवादन. आणि आज या स्मृती दिनाचं हे करून <clears throat> धाराशिव जिल्ह्यातील काही प्रचारकांनी आणि काही कट्टर शिवसैनिकांनी एक जुन्या बातमीचं कात्रण समाज माध्यमावर व्हायरल केलं आहे. ही बातमी आहे <clears throat> महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर महायुती सरकार आल्यावर मंत्री झालेल्या तानाजीराव सावंत यांची. <clears throat> आणि त्यांनी यात महाविकास आघाडीचं पाडण्याचं, महाविकास आघाडी सरकार पाडण्याचं कारस्थान कधीपासून सुरू होतं याचं सविस्तर अशी माहिती त्यावेळेस पत्रकारांना दिली होती. <clears throat> आणि त्या एकूण त्यांच्या म्हणण्याचा मतितार्थ असा निघतो की महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी आणि शिवसेनेत फूट पाडण्यासाठी ज्यांनी कोणी या सर्वांना <clears throat> फूस लावली होती ते दुसरे तिसरे कोणी नसून या मागचे मास्टर माइंड हे देवेंद्र फडणवीसच होते असं त्यातून मथित अर्थ निघतो आहे. <clears throat> यावेळी परांड्याच्या एका कार्यक्रमात नामदार प्राध्यापक तानाजीराव सावंत यांनी पत्रकारांना माहिती दिली. त्यावेळेस त्यांनी त्यात <clears throat> Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि स्वतः तानाजीराव सावंत अशा तिघांच्या महाविकास आघाडी सरकार पाडण्याच्या साठी आणि शिवसेनेत फूट पाडण्याच्या साठी जवळपास 150 बैठका झाल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याचबरोबर त्यांना बंड करण्यास प्रवृत्त करणारे देवेंद्र फडणवीसच होते असं सांगत त्यांनी ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकारचा 30 डिसेंबर 2019ला मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि त्यातही तानाजीराव सावंत यांची वर्णी लागली नाही, त्यावेळेस पासून त्यांना जास्त फूस मिळायला लागली असं एकंदरीत त्यावरून दिसतंय. आणि मग शिवसेना पक्षप्रमुख असलेले त्यावेळचे <clears throat> आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आपला हिसका दाखवण्यासाठी मग जानेवारी 2020 मध्ये जे धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये सत्तांतर झालं ते आपणच घडवल्याचं त्यांनी त्यावेळी पत्रकारांना सांगितलं होतं. आणि यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला हे करण्यास भाग पाड म्हणजे कराच असं सांगितलं आणि त्यासाठी त्यांनी त्यावेळचे विधान परिषदेचे आमदार असलेल्या सुजितसिंह ठाकूर यांच्याबरोबर मी आणि त्यांनी मिळून धाराशिव जिल्हा परिषदेचे सत्तांतर घडवलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पुतणे धनंजय सावंत हे उपाध्यक्ष करण्यात आले. आणि मग त्यांनी ही जी त्यावेळेस पत्रकारांना माहिती दिली होती आणि त्याच्या बातम्या झाल्या, तेच आज अनेकांनी ते कात्रण आपल्या समाज माध्यमावर व्हायरल केलं आहे. आणि यावर आता काय प्रतिक्रिया उमटतात, परांडा भूमवाशी मतदारसंघात याचे काय पडसाद उमटतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज <clears throat> सायंकाळी धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यांच्या धाराशिव शहरात नेहरू चौक, जिजाऊ चौक आदी भागात सभा होत आहे. तिकडं महायुतीचे उमेदवार अजित पिंगळे यांच्याही सभांनी आज बराच जोर धरलेला दिसून आला. आणि त्यांच्या सभेत आता कालपासून त्यांनी जे फोकस करायचं ठरवलं की ओके जोडी ही त्यांचं टार्गेट आहे आणि ते त्यांच्या प्रचार सभात बोलणारे बरेचसे वक्ते खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांच्यावरच आरोप करत आहे. त्यामुळं आता नेमकं जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तस तसं काय काय पूर्ण जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात घडतंय याकडं सर्व जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागून राहील. आज <clears throat> खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी एका आपल्या प्रचार सभेत आपण जिल्ह्यातील जे जे आमदार माझ्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी आमच्या महाविकास आघाडीच्या विरोधात होते त्या पाचही आमदारांना आपण पराभूतच करणार अशी राणा भीमदेवी गर्जना केली आहे. बघूया त्यांच्या या गर्जनेप्रमाणे ते यशस्वी होतात की नाही. इकडं <clears throat> धाराशिव जिल्ह्याच्या सरहद्दीवरच असलेला नगर आणि नगर म्हणजे जामखेड आणि त्या जामखेडला लगत असलेल्या आष्टी मतदारसंघात पण जो चौरंगी वाटत असली तरी खऱ्या अर्थानं तिरंगी लढत होत आहे. या लढतीत महायुतीचे भाजपचे <clears throat> Suresh अण्णा धस, महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे महबूब शेख आणि भीमराव धोंडे अशी तिरंगी लढत रंगात आलेली आहे. आणि या लढतीत सुरेश धस यांच्या जागोजागी ज्या प्रचारसभा होत आहेत त्यालाही मोठा प्रतिसाद मिळत आहे. नेमकं या निवडणुकीत काय घडेल याचं उत्तर 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यानंतर 23 नोव्हेंबरला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्याच वेळेस मिळणार आहे.
आणि या कारखानदारांना आव्हान करतो, जे लोक उचलून नेलेत, फकड्या सांगतो, तुमच्या वाहनाने माघारी जर नाही आणून सोडले तर माझं बी नाव सुरेश धस नाही.
आज परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसचे युवराज राहुल गांधी बाळासाहेब ठाकरेंबद्दल काही चांगलं बोलतात की नाही, त्यांचा आदर करतात का नाही असा प्रश्न विचारला होता. आणि आज त्याला काल प्रियंका गांधींनी उत्तर दिलं होतं, आज दस्तूर खुद राहुल गांधींनीच त्यांच्या ट्विटर हँडलवरून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी दिनानिमित्त आदरांजली वाहून नरेंद्र मोदींना अगदी तोंडावर जबाब दिला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.